गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून शहरात कॉर्नर सभांच्या माध्यमातून प्रचारास जोमाने सुरुवात केली आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस नो नोव्हेंबर रोजी नागालँड चौक येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व प्रभाग क्रमांक बारा व तेरा मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके, अनिल सावंत, नागेश भोसले, साईनाथ अभंगराव यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे समर्थक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा ते काय म्हणाले.
पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आणि या प्रभागाचे उमेदवार आदरणीय नागेश काका भोसले, सौभाग्यवती रुक्मिणीताई धनाजी धोत्रे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उद्याच्या दोन तारखेला रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपला आशीर्वाद, पाठबळ, सहकार्य करावं ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. या निमित्तानं उपस्थित आदरणीय साईनाथ भाऊ अगुंदराव, आदरणीय अनिलदादा सावंत, आदरणीय सुधीराबा भोसले, सुनीलजी उंबरे, श्यामजी गोगाव, एकनाथजी ननवरे, राजनजी थोरात, ज्योतिरामजी गोडसे, मुन्ना भोसले, आप्पासाहेबजी अलंकार, गणेशजी मलपे, किरण पाटील, या प्रभागातील उपस्थित सर्व वडीलधारी ज्येष्ठ नागरिक, उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो, नगरपालिकेची निवडणूक गेल्या दहा तारखेपासून अर्ज भरायला त्या ठिकाणी सुरुवात झाली.
आणि ही निवडणूक आपण या शहरातला नागरिक म्हणून जवळजवळ नऊ वर्षानंतर ही निवडणूक बंधून सुरू आहे. दोन हजार सोळाला यापूर्वीची नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि नऊ वर्षानंतर निवडणुकीला सामोरं जात असताना निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडी एक पॅनल आणि पुढचा पॅनल त्या ठिकाणी आपण त्यांचं मनोगत, त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं असेल. चाळीस वर्ष तुमच्याकडे त्या ठिकाणी या नगरपालिकेची सत्ता होती. या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही या शहरासाठी, इथल्या राहणाऱ्या नागरिकांच्यासाठी काय केलं हे सांगायचं तुमच्याकडून इथल्या तमाम शहरवासियांना अपेक्षित आहे. पण तुम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्ष करून फक्त वैयक्तिक पातळीला टीका टिप्पणी करायची आणि इथल्या शहरातल्या नागरिकांच्या मूलभूत समस्या असतील, अडचणीपासून आपलं दुर्लक्ष करायचं, एवढंच काम या ठिकाणी बंधून या नगरपालिकेच्या निमित्तानं सुरू आहे. प्रिन्स चार्ल्सनी माझ्यावर आरोप केला की निवडणूक भाऊ मुद्द्यावरून गुद्द्यावर आणली, पण या निवडणुकीचा प्रचाराचा शुभारंभ कुणी केला हे तपासून बघा. एकवीस तारखेला अर्ज माघारी घ्यायची मुदत होती, बावीस तारखेला त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या उपस्थितीत कुणी त्या ठिकाणी भाषण केली आणि भाषणामध्ये तुम्ही काय बोलला? तुमच्याकडे तीस चाळीस वर्ष सत्ता या नगरपालिकेची आहे. इथल्या नागरिकांना आम्हाला अपेक्षित होतं तुम्ही शहरातल्या धुळीवरती बोलाल, तुम्ही रस्त्यावरच्या खड्ड्यावरती बोलाल, तुम्ही आम्हाला मैला मिश्रित, विष्ठा मिश्रित पाणी इथल्या शहरातल्या नागरिकांना पिण्यासाठी देता, त्यावरती तुम्ही बोलाल. तुम्ही आमच्या शहरातल्या आरोग्याविषयावर बोलाल, शहरातल्या त्या ठिकाणी नगरपालिकेच्या शाळेविषयी बोलाल, आमची अपेक्षा होती. पण तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करून त्याच दिवशी तुम्ही विषयांतर करून वैयक्तिक टीका टिप्पणीला त्या ठिकाणी सुरुवात केली. आणि काय बोलले? पुढे येणाऱ्यांच्या घराचे रस्ते आम्ही केलेत. इथं त्या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहेत, तुम्ही सगळेजण आहे. आज सत्तावीस तारीख आहे बंधूंनो, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ला प्रचार बंद होणार आहे, एक तारीख मध्ये आहे.
दोन तारखेला मतदान आहे. आमच्या सगळ्यांच्या घराकडे येऊन त्या ठिकाणी बघा आणि हे सांगणारे बोलणारे जे नेते आहेत ना, त्यांच्या घराकडचा देखील रस्ता त्या ठिकाणी बंधून बघा. याच पंढरपूरच्या शहरात तुमच्या घराचा त्या ठिकाणी गिलावा कलरचं काम व्हायच्या अगोदर डबल पदरी त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता होतो आणि माझ्या शहरातल्या प्रत्येक भागातल्या गल्लीबोळात जर गेला तर त्या ठिकाणी गुडघ्या गुडघ्या एवढे त्या ठिकाणी खड्डे आहेत. मग तुम्ही का त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था करताय? आणि मग आम्ही मुद्दे मांडल्यानंतर, इथल्या नागरिकांच्या अडचणी मांडल्यानंतर ते जर तुम्हाला गुद्दे वाटत असतील तर आणखी खूप मुद्दे तुमच्यावरती त्या ठिकाणी पडणार आहेत. आणि येणाऱ्या तीन दिवसाच्या काळात याच प्रभागातून त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली होती. एक छोट्याशा पन्नास बाय पन्नासच्या वर टेरेसवरती सभा झाली म्हणून समजलं. इथंच कुठं तर पाठीमागं भाषण बघा काय बोलले असतील. मी म्हणे त्यांची वाट बघत बसलो होतो, काय तर त्यांच्या पक्षाकडे जाण्यासाठी. आणि त्यांनी सांगितलं या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत, समाधानजी आवताडे या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी एकेरी उल्लेख त्यांच्या भाषणामध्ये केला. राजकारणात राजकारण प्रतिस्पर्धी असतात, परंतु राजकारण संपल्यानंतर विकासाच्या बाबतीत एकत्रित येणं ही माझ्या वडिलांची मला दिलेली शिकवण आहे. पण तुम्ही शिकवणीत तुमच्या बोलण्यातूनच एकेरी उल्लेख त्यांचा केला. नंतर महाडिक साहेबांचा तुम्ही उल्लेख केला, नंतर पालकमंत्र्यांचा उल्लेख केला, नंतर सांगितलं की मी मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे गेलो आणि मी त्यांना म्हणलो म्हणे पक्षात घ्या, आणि त्यांनी सांगितलं मग परिचारक मालकांच्याकडे जावा. आता मला सांगा, राज्याचे मुख्यमंत्री मोठे काय ह्यांना कोण न विचारणारे त्या ठिकाणी हे नेते मोठे? ह्यांच्यावरती अशी वेळ बंधून आली की चाळीस पन्नास वर्षात पहिल्यांदा यांच्याकडे नगरसेवक पदाच्या आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या मुलाखती घ्यायचा देखील अधिकार यांच्याकडे राहिला नाही. जिल्ह्याचा पालकमंत्री येऊन जर मुलाखती घेत असतील तर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापेक्षा स्वतःला मोठे समजणारे हे नेते. बंधूंनो, मी पणाचा अहंकार ज्यावेळी त्या ठिकाणी आला ना, ही पांडुरंगाची आणि संतांची भूमिका आहे, भूमी आहे. मग या अहंकाराचा वारा त्या ठिकाणी जर लागल्यानंतर कशा पद्धतीनं माणूस त्या ठिकाणी बोलतो हे त्यांच्या भाषणातून, त्यांच्या वृत्तीतून त्या ठिकाणी बोललं गेलं. भगीरथवरती तुम्ही जरूर एकेरी पद्धतीनं आरोप करा, पण माझ्या हयात नसणाऱ्या वडिलांच्या वरती देखील बोललो आणि एक परत त्या ठिकाणी सांगताय की तुम्ही निवडणूक मुद्द्यावरती नाही मुद्द्यावरती करताय. हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती बोलत असताना तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या संस्काराचे आणि सुसंस्कृतपणाचं लक्षण या शहराला त्या ठिकाणी दिलं हे सांगायला मात्र त्या ठिकाणी तुम्ही तयार नाही. म्हणून माझं आज देखील इथल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुम्हाला जाहीर आव्हान आहे, येणाऱ्या तीन चार दिवसाच्या कालावधीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून त्यांनी देखील सांगितलंय की कोणत्याही शिवतीर्थावर असू द्या किंवा या शहरातल्या कोणत्याही चौकात त्या ठिकाणी तुम्ही बोला, तुम्ही चाळीस वर्षात काय केलंय सांगायला त्या ठिकाणी तुम्ही तयार राहा. नसेल तर मुद्द्यासहित आम्ही त्या ठिकाणी तुमचा भ्रष्टाचार असेल, कामाची पातळी बदलून त्या ठिकाणी सांगायला तयार आहे. कुठल्याही त्या ठिकाणी चौकात तुम्ही यायला तयार राहा. मी त्या ठिकाणी जर माझ्यावरती आरोप करत असाल तर मी तुम्हाला आवाहन करतो की समोरच्या तुमच्या पॅनलच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार देखील या, त्यांना त्या ठिकाणी त्या माझ्या माते समान मातेला बोलता येत नसेल तर तुम्ही वकील म्हणून तुम्ही या आणि इथल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार देखील त्या ठिकाणी येतील आणि पुढच्या शहराच्या विकासावर व्हिजनवर त्या ठिकाणी बोलतील. पण तुमच्यात यायची धमक आणि धाडस त्या ठिकाणी नाही. काय सांगणार तुम्ही लोकांच्या पुढं? या उमेदवारांचे पुढच्या उमेदवारांचे जे पती आहेत किती साजूकपणाचा आव आणून आज बोलतायत, किती गरीब, म्हणजे एखादं त्या ठिकाणी पांघरून घेऊन साजूकपणाचं पांघरून घेऊन तुम्ही एक जाहिरात बघितली असेल बघा, एखादा अशी जाहिरात होती, पहिले मैं बहुत गरीब था, एक जाहिरात येत होती बघा अगोदर तुमच्या. त्यांचं भाषण कसं आहे माहिती आहे, मी एकोणीसशे पंचावन्न ला खूप गरीब होतो, त्यावेळी मी पकालीवरून पाणी वाहत होतो, पकालीवरून पाणी वाहत वाहत मी त्या ठिकाणी नगरसेवक पदाला उभा राहिलो, तिथून मी बिनविरोध झालो. मग या पंचवीस तीस वर्षाच्या काळात तुम्ही जर पंच्याण्णव ला पकालीवरून पाणी वाहत होता तर आज हजारो कोटीची प्रॉपर्टी कशाच्या जोरावर तुम्ही बळकावली, मिळवली, हे देखील इथल्या तमाम नागरिकांना येऊन त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होतं. बंधूंनो, काल मंदिर परिसरात प्रचार सभेला गेलो होतो, तिथल्या नागरिकांनी तिथल्या प्रमुखांनी सांगितलं की याच मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांच्या वरती या पुढच्या उमेदवारांचे जे साजूकपणाचं आव्हान आहेत ना, त्यांच्या बगलबच्चांनी दगडाने मारहाण केलेली आहे. कितीतरी तिथं नागरिक शहराच्या त्या मंदिर परिसरात त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मग एकीकडे पाय काढीन हात काढीन म्हणणारे आज पाय आणि हात पकडायला लागले असतील तर तुम्ही जाणून घ्या की चुकीची माणसं जर मानगुटीवरती बसली तर चाळीस वर्षे इथल्या भागातल्या तमाम नागरिकांनी जो अन्याय अत्याचार सोसला तो त्या ठिकाणी. आणि काय यांना पाहिजे ते बगल बच्चे, वेळोवेळी भागाभागात गेल्यानंतर यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे पुरावे सहित आम्ही सांगायला त्या ठिकाणी तयार आहे. आज शहरातले मोजक्या मोक्याचे त्या ठिकाणी प्लॉट असतील, ओपन स्पेस असतील, नगरपालिकेच्या सत्तेचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी गिळंकृत करायचं काम आज त्या ठिकाणी तुम्ही केलं. महावीर नगर मधला बजाजचं दुकान आहे, बजाजचं जे शोरूम आहे त्याच्या पुढचा प्लॉट त्या ठिकाणी बंधून तपासा, मी सांगतोय ते तपासा, पोलीस स्टेशनला एफ आय आर त्या ठिकाणी दाखल आहे आणि त्यामध्ये हे आंतरराष्ट्रीय जे गप्पा मारतायत ना, त्या दिवस देखील कोणता निवडला आहे तो खरेदीचा, सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारीला खरेदी दाखवली आहे बंधूंनो. आपल्या देशात कोणत्या भागात कोणत्या तालुक्यात सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी शासकीय ऑफिस चालू असते हे मला दाखवून द्या. असेल तर त्या ठिकाणी मग हे चुकीची माणसं आज एकीकडे कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी करतायत आणि हे स्वतः आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी समाधानजी आवताडे यांनी हा भ्रष्टाचार विधानसभेच्या पवित्र भवनामध्ये मांडलाय. पत्रकार बंधूंना त्याची क्लिप पाहिजे असेल तर मी कधीही तुम्हाला त्या ठिकाणी दाखवू शकतो. आणि त्यांनी ती जागा, प्लॉट, गट नंबर, नावासहित त्यांनी त्या ठिकाणी विधान भवनामध्ये मांडली आहे. आणि म्हणून ही जर चुकीची माणसं बंधूंनो समतानगरमध्ये त्या ठिकाणी जावा, यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये तिथं देखील एक महत्वाचा भूखंड आणि प्लॉट हडपण्याचा प्रकार झाला होता, पण तिथले सुज्ञ नागरिकांनी तो हाणून पाडण्याचं काम त्या दरम्यान केलं बंधूंनो. आणि मग ही चुकीची माणसं जर उद्या त्या ठिकाणी बसली, दडेलशाही, दडपशाही, गुंडशाही प्रवृत्तीची जर माणसं उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आली तर इथल्या माझ्या माता भगिनी, माझ्या त्या ठिकाणी शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुली देखील सुरक्षित राहणार नाहीत. आणि हिंच्या सुरक्षितेसाठी, यांच्या भविष्यातल्या आरोग्यांच्या विषयी, इथल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येविषयी, धुळीनं त्या ठिकाणी छातीत चिखल होण्याची या आज परिस्थिती आमच्या नागरिकांच्यावरती आलेली आहे. पण तुम्ही त्या ठिकाणी बोलायला तयार नाही, मात्र मुद्द्यावर बाजूला सरून वैयक्तिक टीका टिप्पणी करून आमच्या इथल्या ज्या नागरिकांना आज घरपट्टी, पाणीपट्टीच्या नावाखाली हजारो रुपयांचा त्या ठिकाणी त्यांच्यावरती वेगळा कर किंवा वेगळी त्या ठिकाणी भाडेपट्टा तुम्ही वाढवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडता. आणि याच्यातून दिलासा देण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडी या निमित्तानं पुढे येते आहे. आणि म्हणून त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि ती देण्याची उद्याच्या दोन तारखेला द्यावी ही विनंती या निमित्तानं करत असताना आज टीका टिप्पणीच्या या वैयक्तिक द्वेषातून, वैयक्तिक कारणातून तुमच्यावरती, कधी माझ्यावरती असेल, कधी काकांच्या वरती खालच्या पातळीला जाऊन त्या ठिकाणी बोलले जात असतील, परंतु खालच्या पातळीला जरी तुम्ही त्या ठिकाणी बोलला असाल तर तीन तारखेला जो माझा या ठिकाणी तुम्ही हयात नसणाऱ्या वडिलांचा उल्लेख करून माझा बाप काढला, तुम्हाला तीन तारखेला निकालातून नक्की माझा बाप आठवल्याशिवाय त्या दिवशी तीन तारखेला राहणार नाही. कारण या भागाचं आम्ही भाऊनी मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं हयात नसणाऱ्या व्यक्तींच्यावरती बोलू नये हे माझ्या वडिलांचे, माझ्या कुटुंबाचं माझ्यावरती संस्कार आहेत. आम्ही तुमच्यावर, तुम्ही जरी चुकला असेल तर आम्ही त्या ठिकाणी बोलणार नाही, कारण ते माझ्यावरती संस्कार आहेत. पण तुम्ही ज्या भाषेनं आम्ही मी टीका करत नाही, माझा स्वभाव नाही, त्या गच्चीवर वर त्या ठिकाणी ओरडून ओरडून सांगत होता आणि दुसरीकडे मात्र टीका टिप्पणी खालच्या पातळीला जाऊन बोलत होता. तिथले नागरिक सुज्ञ आहेत आणि मी तुमच्या माध्यमातून आव्हान आणि विनंती करतो की तुम्ही त्या जर तुम्हाला एवढी भीत असेल त्या ठिकाणी मुद्द्यापासून वंचित राहायचं तर तुम्ही बाजूला सरा, मी सुद्धा बाजूला त्या ठिकाणी आजपासून सरायची मी इथं भूमिका घेतो. नगराध्यक्ष पदाच्या इथल्या उमेदवार आणि पुढच्या उमेदवार समोरासमोर बोलतील, तुम्ही त्या ठिकाणी मध्ये कुणी येऊ नका. तुमचं जर त्या बाबतीत पुढे येऊन धाडस असेल तर आम्ही देखील या निवडणुकीतून मी भगीरथ भालके त्या ठिकाणी बाजूला सरायला तयार आहे. पण तुम्ही मुद्द्यावर आणि मुद्द्यावर येत असाल तर तेवढ्याच ताकदीनं तुमचे जे या शहरातल्या नागरिकांना भूखंडाचे आरक्षण, अरे कितल्या कुठल्या कुठल्या भागात त्या ठिकाणी जाऊ, कारण तुम्हीच सांगता ना आम्हाला गल्ली बोळाचं त्या ठिकाणी गल्ली ना बोळ ना बोळ माहित आहे म्हणून प्रिन्स शाल सांगितले, माहित असणार ना बंधून यांना गल्लीन बोळ, कुठल्या गल्लीत कुठल्या बोळात एखादा ओपन स्पेस आहे का, ओपन प्लॉट आहे का, ह्यांच्यावरच यांचं गेले चाळीस वर्ष त्या ठिकाणी लक्ष आहे. आणि म्हणून जर तुम्हाला अशी लोक जर चुकीची असतील, अरे आम्ही कधीही तुम्ही बोलवा, पुराव्यानिशी येतो. हा आणखी एक पुरावा आज काढून घेतला. पंढरपूर शहरात भाऊ जवळ जवळ तेरा हेक्टर पंच्याऐंशी आर कुटुंबाच्या नावावरती, तेरा हेक्टर म्हणजे किती झालं बंधू? तीस एकराच्या वर, बत्तीस एकर, बत्तीस एकर ट्रस्टची आणि काही लोकांची जमीन तुमच्या त्या जमिनीवरती आरक्षण टाकतो म्हणून त्यांना कमी कवडी मोलाच्या भावाने खरेदी केली. पत्रकार बंधूंनो, हा उतारा, हा उतारा बघा, त्या उतार्यावरती खालची नावं त्या ठिकाणी वाचतो खरेदी घेणाऱ्याच्या. ऋषिकेश उमेश परिचारक, रोहन प्रशांत परिचारक आणि चिन्मय राजीव जोशी ही तीन नावं आहेत, तुम्ही बघा. आणि गोरगरिबांच्या नावावर, एखाद्या संस्थेच्या नावावर, एखाद्या ट्रस्टच्या नावावर तुम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेच्या शासनाचा आणि प्रशासनाचा धाक दाखवून आरक्षणाची भीती त्या ठिकाणी घालता आणि नागरिकांची गोरगरिबांची जागा भूखंड हडपण्याचं पापन काम या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं करत असाल तर माझ्याकडे मुद्दा आहे, पुरावा आहे. तुम्ही या भगीरथवर एक सिद्ध करून दाखवा. आज जे सांगताय ना भालकेंनी या ठिकाणी मुद्द्यावरून मुद्द्यावर आणली, भालकेंचा माझ्या वडिलांच्या हयात नसणाऱ्या वडिलांचा देखील अकरा वर्षाच्या काळात या तालुक्यात शहरात काम करत असताना कुणाला दादागिरीची दमदाटीची भाषा केली असेल, कुणाला त्या ठिकाणी आरक्षणाच्या नावाखाली फसवणूक केली असेल, कुणाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन प्रशासन अधिकाऱ्यांच्याकडून चुकीची वागणूक दिली असेल, एक मुद्दा सिद्ध करा. सत्तावीस तारीख आहे, निवडणुकीतून भगीरथ माघार घ्यायला त्या ठिकाणी तयार आहे. पण तुमचे मुद्दे आज जे आम्ही पुराव्यानिशी दाखवतोय ते खुलासा आणि खुलावून टाकायला तुम्ही समोर येणार नाही. फक्त आज या ठिकाणी सभेच्या माध्यमातून बोलायला नाही म्हणल्यानंतर एक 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 पत्रकार बंधू बोलून घेऊन गप एकदम चेहरा गरीबाचा आव आणून बोलायला त्या ठिकाणी सुरुवात केली आहे. पण गरीब इथली मायबाप माझी जनता सुज्ञ आहे.
आज मला इथल्या निवडणुकीला काही त्या ठिकाणी देणं घेणं नाही म्हणताय आणि सकाळी सात वाजल्यापासून घर ना घर बंधून कधी बघितलं होतं यांनी तुमच्या दारापर्यंत आलेलं? गेल्या पंचवीस तीस वर्षातल्या निवडणुका आठवा, कधी तुमच्या दारापर्यंत आले होते? यांची कारण यांची विचार यांचे त्यांची विचार करायची वृत्ती हेच होती की लोक, कार्यकर्ते, पदाधिकारी आमच्या दारापर्यंत आले पाहिजेत, आमच्या पायावरती नतमस्तक झाले पाहिजेत. मात्र आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आणि संविधानाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या या उमेदवारांच्या सगळ्या उमेदवारांच्या मुळे तुम्हाला दारोदार जावं लागतं ना, तीच खरी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विजय आहे. आणि बंधूंनो, उद्याच्या दोन तारखेला त्या सत्यात उतरवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून हे भयमुक्त, भीतीमुक्त, धूळमुक्त असेल, त्या ठिकाणी खड्डेमुक्त असेल, पिण्याचं स्वच्छ पाणी त्या ठिकाणी आरोग्याविषयी असेल, आज जे आमच्या नगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून सांगताय, इथं जवळपास आपल्याला त्या ठिकाणी जी भाजी मंडई होती शेळके वस्तीला मनीषा नगरमध्ये सतरा वर्ष झालं माता भगिनींनो ती भाजी मंडई बंद आहे. का तुम्ही या भागात इथं टेरेसवरती बोलला नाही त्या भाजी मंडईवरती? आज इथं जर भाजी घ्यायला जायचं म्हणलं तर खाली आपल्याला शहरात त्या ठिकाणी जावं लागतं. तुम्ही या मुद्द्यावरती बोलायला तयार नाही, मात्र तुम्ही खालच्या पातळीला जाऊन बोलून आमची दिशाभूल करत असाल तर लोक सुज्ञ झालेत, त्याला दोन मिनिटात कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे त्या ठिकाणी कळतंय. आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेला आपल्या सगळ्या या गोष्टी, अडचणी, संकट हे दूर करायचे असतील तर तुमच्या आशीर्वादाची बंधूंनो त्या ठिकाणी गरज आहे. की उद्याच्या दोन तारखेला रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्यावा. त्या आपण दिलेल्या आशीर्वादाला आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी पडून किंचित भर देखील तडा जाऊ देणार नाही, एवढंच या निमित्तानं अभिवचन देतो. आणि आपण जमला त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.